जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण असा व्यवसाय घेऊन आलोय तो तुम्ही कंपनीसोबत करून आणि घरातून चालू करून वर्षाला सात ते आठ लाख रुपये कमवू शकता. तर मंडळी, तुम्ही गावात राहत असाल किंवा फ्लॅटमध्ये राहत असाल तरी पण हा व्यवसाय करू शकता. आपण या व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला सुरू करूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलवर असेच व्यवसायाबद्दल नवीन नवीन माहिती देत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करून काही अडचण असेल तर कमेंट करा. शिंपले पालन व्यवसाय. आरोही ॲग्रो ही कंपनी या व्यवसायाबद्दल तुम्हाला सविस्तर संपूर्ण माहिती देईल, पण आपण थोडक्यात या व्यवसायाची माहिती पाहू. शिंपले पालन करून त्यातून तुम्ही मोती तयार करून ते मोती विकून आरामात लाखो रुपये कमवू शकता. ते कसं, तर चला हे पाहू. आरोही ॲग्रो ही कंपनी तुमच्यासोबत पाच वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करते व शिंपले पालन याचे सर्व ट्रेनिंग हे कंपनीच तुम्हाला देते. या शिंपले पालनसाठी तुम्हाला जागा खूप कमी लागते. हे शिंपले तुम्ही बकेट किंवा बादलीमध्ये ठेवू शकता. कंपनी तुम्हाला पहिली पाचशे शिंपलेची बॅच देते व हे शिंपले तुम्हाला एका वर्षात एक शिंपलेकडून दोन मोती मिळतात व एक मोती हा कंपनी तुमच्याकडून दीड हजार रुपयांना विकत घेते. म्हणजेच तुम्हाला एक शिंपलेपासून वर्षाकाठी तीन हजार रुपयांचं उत्पन्न मिळतं व पाचशे शिंपलेमधले शंभर शिंपलेची मरतूक झाली तर तुम्ही वर्षाकाठी आठशे मोती विकू शकता व आठशे मोतींचे झाले बारा लाख रुपये तुम्ही कमवू शकता. आणि या व्यवसायासाठी फक्त दिवसातले दोन तास काम करावे लागते. तुम्ही नोकरी करून पण हा व्यवसाय सहज करू शकता आणि तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर हा व्यवसाय तुम्हाला करोडपतीसुद्धा बनवू शकतो. हा व्यवसाय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगा. या कंपनीचा नंबर व ॲड्रेस पाहिजे नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा. तुम्हाला कमेंटमध्ये नंबर व ॲड्रेस दिला जाईल. माहिती कशी वाटली सांगा. धन्यवाद.